ही बघा, ही शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे आणि कशा पद्धतीने ही शाळा बनवली आहे बघा. किती सुंदर शाळा आहे, कंपाऊंडसुद्धा आहे. इथे आपण पाहू शकता की वॉशरूमची सेव व्यवस्था बघा किती जबरदस्त केलेली आहे, मुलांसाठी आणि मुलींसाठी वेगळं आहे. त्याचप्रकारे ही जिल्हा परिषद शाळा जी आहे ना, त्याच्यामध्ये तुम्ही बघा फायर ब्रिगेडची सिस्टमसुद्धा अवेलेबल आहे. इथली ही प्राथमिक शाळा आहे. कच्छ जिल्ह्यामधली रापर तालुक्यातली ही सई गाव आहे प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा. किती सुंदर शाळा आहे. आणि हे ऑफिसेस आहेत या शाळेचे, जे आता ही विद्यार्थी शाळेतले सुटलेले आहेत, आपण पाहू शकता. अतिशय सुंदर शाळा. पूर्ण विद्यार्थ्यांसाठी इथे हा मैदानसुद्धा आहे शाळेचं उपलब्ध. आणि अशा प्रकारे ही शाळा सुसज्ज शाळा म्हणता येईल. फायर ब्रिगेडची सुद्धा, फायर सिस्टमसुद्धा या ठिकाणी म्हणजे आहे. शाळेच्या भिंती वगैरे सुसज्ज एकदम चांगल्या प्रकारच्या. आणि हे शाळेचे विद्यार्थी शाळा सुटलेले आहेत आणि आता घरी चाललेले आहेत.